माननीय महेंद्र शेठ घरत कामगार विश्वातले जागतिक नेते, राजकारणातले कुशल संघटक, समाजकारणातले संवेदनशील व्यक्तिमत्व, उद्योग क्षेत्रातले धडाडीचे आणि कल्पक उद्योजक, कला साहित्य सांस्कृतिक क्षेत्रात रमणारे रसिक, दातृत्वाचा ओघवता झरा, गरिबांचे पालनहार, उपेक्षितांचे तारणहार, या आणि अशा अष्टपैलूंनी समृद्ध असे हिऱ्याप्रमाणे लखलखते व्यक्तिमत्व म्हणजे महेंद्र शेठ घरत. ज्याला ज्याला म्हणून महेंद्र शेठच्या ज्या ज्या पैलूचा पडताळा आला तो तो प्रत्येकजण त्यांच्याशी आदरभावाने आयुष्यभराचा जोडला गेला. पण या व्यतिरिक्तही महेंद्र शेठ यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू अजूनही लोकांसमोर आलेले नाहीत आणि त्यापैकीच एक म्हणजे विश्व पर्यटक माननीय महेंद्र शेठ घरत. त्यांच्या जगभ्रमंतीला आता तब्बल पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. महेंद्र शेठ यांचा विशेष हा की त्यांनी केवळ स्वतःच जगभ्रमंती केली नाही, तर आपल्याबरोबर शेकडो लोकांनाही परदेशवारीचा आनंद मिळवून दिला. या सगळ्याची सुरुवात कशी झाली?
कामगारांच्या लढ्यामध्ये लढत राहिलो. एक्क्याण्णवला कामगार परमनंट केले. असाच एक आमच्याकडे आवले होता ऑपरेटर का जो पासपोर्टची कामं करायचा. त्यांनी सांगितलं हे पासपोर्ट निकालो, पण ते दुबईला त्यांनी काम केलं होतं. म्हात्रे फर्नांडिस म्हणून एक माणूस होता. बोला, हम पासपोर्ट करके क्या, अरे नौकरी को तुम बाहर जा सकता है, अरे हमको नहीं जाने का, आगरी कहाँ है बाहर जाते. तो मी त्याला निकालो यार, सौ रुपये का पासपोर्ट है. पगार किती होती आम्हाला? चार हजार रुपये. चला त्याची इच्छा, आम्ही काढून टाकले पासपोर्ट. रामशेठ यांच्याबरोबर काम करायला लागलो. सत्त्याण्णवला मी जिल्हा परिषदला निवडून आलो. अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला रामशेठ आणि आमच्या panvel च्या कंपनीचा प्रवास सुरू झाला, परदेश प्रवास, ते जायला लागले. एक कुतूहल होतं आम्हाला. आम्ही त्यांना सोडायला सार एअर त्या तेव्हाचं एअरपोर्ट सार विमानतळ होतं आणि म्हणून ते रात्रीची विमानं असायची, सकाळच्या पहाटेची. तर यांना चला अरे सोडायला, तर आपण सगळे रामशेठ त्यांना शुभेच्छा द्यायला, चल महेंद्र आपण चल सोडायला बरोबर चल. मग आम्ही बरोबर जायचो. आणि एक दिवस नव्याण्णवला ते युरोपमध्ये असताना त्यांचा फोन आला स्वित्झर्लंडमध्ये घरच्या फोनवर.
काय करतो? नाही घरीच आहे. अरे सुंदर असा एक चित्र आहे, आपल्याला वाटतं जगाचा स्वर्ग काय, असं त्यांनी वर्णन केलं. ते आले, त्यांच्याबरोबर काम करत होतो. अठ्ठ्याण्णवला ते खासदार झाले. एकदा दोन हजार साली त्यांचा पुन पुन्हा ते जायचे, आम्हाला न्यायचा काय प्रश्न, आमची आमची इच्छा पण नाही, आम्हाला वाटायचं हां जायचं, कारण एक लाख सव्वा लाख परदेश प्रवासाचा खर्च होता, त्यावेळेला विचार करणं पण अवघड होतं या सगळ्या गोष्टी. तर ते बोलले अरे म पासपोर्ट आहे का महेंद्र तुझा? तर हो. तर पासपोर्ट आहे का? तर हां पासपोर्ट आहे. काय नाही तुला यावेळेला परदेश प्रवासाला मला न्यायचं आहे बरोबर. ते आम्हाला हे सगळं काय माहिती परदेश प्रवासामध्ये जायचं आहे, विजा घ्यायचा आहे, ते करन्सी वेगळी पाहिजे. आम्ही गडबड सगळ्यांचे कोणाचे नव्हते त्यांचे सी एनकडे जाऊन आम्ही, कारण बॅलन्स शीट तीन वर्षाची पाहिजे तर विजा मिळतो. म्हणजे सगळ्या गडबड करून आम्ही तयार झालो आणि एक कुतूहल, हा आम्ही फॉरेनला जातो आहे. तर त्याच्या निमित्तानं मग दोन हजार साली हे त्यांनी स्वतः सव्वा सव्वा लाख रुपये भरले आमचे आणि अठरा दिवसाचा, तब्बल अठरा दिवस बाहेर जातो आहे, हे पहिलाच एक्सपिरियन्स होता. आणि ते पण परदेशात फार दूर, हजारो किलोमीटर दूर जायचं आहे, ऑस्ट्रेलिया सिंगापूर अशी टूर होती. आणि तिथून हा प्रवास सुरू झाला रामशेठच्या आशीर्वादानं. त्यांनी त्याच्यानंतर त्या त्यांच्या माध्यमातून अमेरिका झाला, युरोप झाला, साऊथ आफ्रिका झाले, रशिया झाली, चायना झाली, अनेक देशांमध्ये आम्ही एकत्र हा प्रवास त्यांच्या माध्यमातून केला.
जगभ्रमंतीची प्रेरणा महेंद्र शेठना मिळाली ती माननीय जयंत पाटील आणि रामशेठ ठाकूर यांच्यामुळे. त्या दोघांचे मनोगत आणि महेंद्र शेठविषयी त्यांच्या काय भावना आहेत ते त्यांच्याच शब्दात ऐकूया.
एटी सिक्सला राम ठाकूर, विवेक पाटील यांना सांगितलं तुम्ही पण चला. एकदम कमी खर्च होता, सत्तर हजार रुपये तेव्हा खर्च होता सगळा टोटल. तर त्या पद्धतीचे आम्ही पुन्हा एक चाळीस पन्नास लोक अलिबागचे वगैरे नेले. मग ग्रुप वाढत वाढत गेला. मग हा म्हणतो त्याप्रमाणे दोन वर्षांनी हे म्हणाले आम्हाला पण न्या. मग राम ठाकूर अर्धा खर्च करायचा, काही करायचा मी करायचो. असं करून आम्ही दोघांनी बाकीच्यांना जे कार्यकर्ते आहेत असा पन्नास साठ लोकांचा आमचा ग्रुप झाला. जेव्हा स्वित्झर्लंडला, इस्रायल आणि स्वित्झर्लंड पहिले ने गेलो मी यांना घेऊन, रामशेटना वगैरे किंवा हे ना, ते म्हणाले अरे तू स्वर्गात आणलास भाई आम्हाला. <laughs> त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे वेगळं होतं ना. तर इथे म्हणजे जाऊ शकत नव्हते. आता ह्या करतो ना मला आनंद होतो की हे हे पूर्व पूर्वीला आता ह्या काय हा शंभर लोक नेऊ शकतो स्वतः, पण मला पण चंद्रावर पण घेऊन जाईल एवढी ताकद आहे, तर त्याचा प्रॉब्लेम नाही. हा फिरण्याने फरक पडलेला आहे आणि ग्रुपमध्ये जाण्यामध्ये जी मजा आहे ती एकट्यामध्ये जाण्यामध्ये मजा नाही आहे. मला वाटतं की मी महेंद्रला धन्यवाद देईन, त्यांनी माझी आठवण ठेवली आणि मी नेलं एवढं, कारण लोक विसरतात लगेच झटकन आले राजकारणामध्ये.
महेंद्र घरत हे सुरुवातीपासून आमच्याबरोबर होते. युवक असेल, तरुण कार्यकर्ता असेल, आणि त्या ह्याच्यानंतर त्या टीममध्ये आम्ही जे जात होतो एक कुटुंब म्हणून, त्याच्यामध्ये जयंत पाटलाची मिसेस म्हणजे ती जिल्हाध्यक्ष जरी झाली रायगड जिल्ह्याची तरी जेवण बनवायला पुढं होते. म्हणजे हे अशा प्रकारचं वातावरण जे असतं ना, ॲटमॉस्फिअर. आम्ही टूरला जायचं त्यावेळेला हे भांडी कुंडी आम्ही घेऊन जायचो आणि आम्ही तिथं जेवायला बसत होतो. तर जेवण बनवायचं, जिथं हॉटेल राहायला असेल त्याच्या मुद्दाम किचन ताब्यात घ्यायचं आणि आमची इकडची नेलेली सुकी मच्छी वगैरे जे बनवायचं किंवा इकडचं त्या स्टाईलचं मटण वगैरे बनवायचं, हे घरगुती जेवण बनवत होतो. तर त्या टीममध्ये म्हणजे आम्हाला एक गोष्ट नक्कीच आठवत होती की आम्ही एका घरातले आहोत असं. त्या ह्यांच्या मनानं पैसा माझ्याकडे जास्त होता. सांगतात मी किती वेळा त्यांचे तिकीट काढलं, काय झालं मला माहीत नाही, पण जोपर्यंत आम्ही बरोबर होतो त्यावेळेला हे चार सहा लोकांचे तिकीट वगैरे मी काढत होतो. अजूनही कुठे बाहेर इकडे तिकडे जायचं असलं तर आम्ही एकत्र जातो, हिंडतो, फिरतो, सर्वत्र असतो. तर महेंद्र घरत हे माझ्या तसे बघायला गेलं उजवा डावा आपण करायचं नाही, पण प्रमुख जे दोन चार लोक होते त्यापैकी होते, आजही आहेत.
महेंद्र शेठ यांनी हौस म्हणून सुरू केलेल्या परदेश सफरींना पुढे अधिकृत दौऱ्याचं स्वरूपही मिळालं. intuc ह्या कामगार संघटनेचे नेते आणि इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचे प्रतिनिधी म्हणून अनेक जागतिक कामगार परिषदांना ते हजर राहिले आणि आपल्या कामगारांनाही ते सोबत घेऊन गेले.
फॉरेनला एवढे त्यांच्या जेवढ्या कॉन्फरन्स आहेत त्या प्रत्येक कॉन्फरन्समध्ये शुभांगीला घेऊन जातात, म्हणजे माझ्या मुलीला. जगाचा प्रवास करत असताना त्यांना सुरुवातीपासून प्रवासाची आवडच होती, पण या एकसष्ट देशांचं नेतृत्व करायला मिळेल या कामगार क्षेत्रातून असं त्यांना पण स्वप्नात नसेल वाटलं. पण लंडन आर टी एफमधून ते जे व्हाईस चेअरमन झाले तेव्हापासून एक जगा जागतिक कीर्तीचे कामगार नेते म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळाली.
माननीय महेंद्र शेठ घरत यांचे वेगळेपण हे की त्यांनी आपलं पर्यटन केवळ आपल्यापुरतंच मर्यादित ठेवलं नाही, तर त्याला हळूहळू पण निश्चित असं मोठं विस्तारित रूप दिलं.
त्यांच्या आईवडिलांना जसे फिरवायचे तसे आम्हाला सुद्धा फिरवायचे. आम्हाला एवढा प्रवास करून सुद्धा दुबईपासून मॉरिशसपासून सगळीकडे त्यांनी आम्हाला फिरवायला नेलं आणि तिथे कोणीच आपल्या कोळी जातीचं असं म्हणजे दिसलं नाही. आणि मग मी घरी आले, लॉजवर आले आणि लगेच कोळी याचा नेसले. त्या स्त्रियाने एवढं वाटलं, बापरे, सगळ्या जणी मुके घ्यायला लागले. आणि मी इथून गजरा नेली होती, यांची माझी नात, तिने मला नथ वगैरे न्यायला सांगितली होती, नानी तिथे जाऊन असं कर, नानी जाऊन तिथे. आणि ज्या वेळेला पारू गो पारू हा गाणी नाचायला लागले त्यावेळेला आदेश बांदेकर माझा हात धरून नाचायला लागला.
समोर कोरल आयलंड दिसतोय, पटायाचा पण क्वीन नेकलेस जसं आहे तशा पद्धतीचं आहे. आणि मला इथे यायला फार आवडतं. पॅरासेलिंग आपण गोव्याला करतोय, पण इथं बेस्ट पॅरासेलिंग होत असते. त्याच्यामध्ये आपण जे वॉटर स्पोर्ट्स आहेत ते आपण इथे करू शकतो. अतिशय सुंदर असा हा किनारा आपण पाहिला असेल. टॅक्सी आपण इथं जरा का वीस रुपये तीस रुपये आधी इथे किंवा शंभर रुपयाच्या आसपास टॅक्सीने सुद्धा आपण प्रवास इथं कुठेही करू शकतो. काल जे आम्ही पाहिलं तीनशे एकरमध्ये सुंदर गार्डन, डायनासोर गार्डन एवढं ब्युटिफुल आहे. त्या डायनासोरच्या सगळ्या भव्य दिव्य प्रतिमा जे आपण पिक्चर्समध्ये पाहतो ते पाहायला मिळाले. म्हणून हा सुंदर समुद्र किनारा, सुंदर अशा या ठिकाणी यावं वाटतं. मनाची शांतता, मनशांतीसाठी पटाया सुंदर आहे आणि फॅमिलीनं व्हिजिट करण्यासाठी निश्चितपणे अतिशय चांगला आहे, अफोर्डेबल आहे, गोरगरिबाला परवडणार आहे. गोरगरीब म्हणजे वर्षभर पैसे आपण कुठे आलो, जगणार आहोत, जाणार आहोत, प्रश्न सगळे आहेत, पण तो आल्यानंतर हे जगसुद्धा आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे जगाची पहिली पायरी कुठली असेल तर पहिली स्टेप ही पटाया.
एरवी घराच्या चार भिंतीतच आपलं जग असलेल्या सुमारे पन्नास महिलांना महेंद्र शेठ यांनी थेट दुबईवारी घडवली. या सगळ्या जणींसाठी तो एक आयुष्यभराचा ठेवाच ठरला.
ते फॉरेनला सतत जायचे. मग मी स्टेटस बघायची, मग त्यांना त्यांना हट्ट केला की मला पण जायचं आहे तुमच्यासोबत, म्हणजे असं. तर त्यांनी नेलं, म्हणजे दुबईला नेलं आणि खूप खूप मजा केली तिथे. दुबईला गेल्यानंतर पहिला अनुभव म्हणजे सगळ्या भाऊंचे नातेवाईक ज्या महिला होत्या तो आम्ही डान्स तिथे केला. खूप खूप एन्जॉय करून तिथे डान्स केला. आपला महाराष्ट्रीयन डान्स, गणपती डान्स केला बाय महिलांनी. आणि तिथे गेल्यानंतर खूप म्हणजे दुबई फ्रेम बघितली. एक वेगळाच अनुभव होता तो दुबई फ्रेमचा. खूप आल्हाददायक असं ते चित्र वर्णन होतं आणि ते सगळं भाऊंच्यामुळे शक्य झालं आम्हाला बघायला.
अविस्मरणीय क्षण आहे हा चार पाच दिवसाचा. आता गेलो तरी चार पाच दिवस या आठवणी काय जाणार नाही. प्रत्येकाच्या आठ- आयुष्यभर तर नाहीच जाणार, पण आठ दिवस तरी आपण त्या आठवणीत राहणारच.
प्रेमजी ग्रुप सोबत मी चालली बॅप्स टेम्पलला, अस्मितरावांचं नाव घेते दुबईच्या ट्रिपला.
वयोमानासंदर्भातल्या अडचणींमुळे ते आपल्या आईवडिलांना परदेश प्रवासाला घेऊन जाऊ शकले नाहीत, याची खंत महेंद्र शेठ यांना आजही वाटते. पण पुढे महेंद्र शेठ यांनी आपल्या आईवडिलांच्या नावाने अनेक सामाजिक उपक्रम सुरू करून ही खंत दूर केली.
विमानातच प्रवास करायचा माझा अट्टाहास होता. अण्णांना थोडा पायरेशीचा त्रास होता शेवटच्या स्टेजला, पण त्यांना आपण त्यांना घेऊन गेलो दिल्लीला. त्यांना ताजमहलच्या समोर बसून दोघांना, ज्या बाकवर सगळे राष्ट्राध्यक्ष आले का फोटो काढले जातात, तिथं दोघांना बसून फोटो काढलेला आहे. परदेशात त्यांना शक्य नव्हतं. आईच्या नावानं आपण आज पंधरा वीस ॲम्ब्युलन्स दिल्या, पाचशे कम्प्युटर दिल्या. आईच्या न यमुना शैक्षणिकच्या माध्यमातून आज करोड रुपये आपण कोविडमध्ये किमान पन्नास लाख रुपयाचं कुठं नसेल तर तिच्या ट्रस्टचे पैसे वापरून लोकांना अन्न दिलं, अन्नधान्य पोचवण्याचं काम केलं.
गेल्या पंचवीस वर्षाच्या विमान प्रवासात अनेक दिग्गज सेलिब्रिटी महेंद्र शेठना भेटल्या. त्यांचे अनुभवही त्यांनी कथन केले.
जसं मॉरिशसमध्ये जेव्हा गेलो तर मॉरिशसमध्ये आम्ही चाललो तर हे श्रावण महिना सुरू झाला होता, तर कावडी म्हणजे कावड यात्रा, रथ बीच सगळं तिथं मराठी माणसं एवढं, तर शिलाबाई बापू आपली मराठीची ती भाषा मंत्री होती, ते तिथं आले होती. मॉरिशसचा प्रसंग एक भारी आहे. आम्ही काय केलं का, ज्या आम्ही रिसॉर्टला राहत होतो आणि पिक्चरचं शूटिंग चालू होतं, रितेश देशमुख हे सगळे तिथे शूटिंग करत होते. सैफ तिथून परत चालला होता ना. आपण मी असा मी असा बाकड्यावर बसलो होतो असा आरामात कॉटवर, तर त्याच्याबरोबर सगळी बॉडी गार्ड, म्हणजे ज्याला भेटायला तो आम्हाला अलाउड नाही केलं, मॉब आहे आणि आपल्या स्टाईलमध्ये साहेब बाय कैसा आहे, तो साहेब परत आला, फोटो बिटो मारले आणि बाकी लोक पण फोटो मारायला आले आमच्या मुलं. तर हे एक हा एक प्रसंग आहे सांगण्यासारखा. असे हिरो लोक आता बरेच विमानात फर्स्ट क्लास किंवा याच्या बिझनेस जातो सगळे बरेचसे लोक भेटतात. मागच्या आता रोहित शर्मा बरोबर होता, त्याच्यानंतर राणी मुखर्जी बरोबर होते आणि कुमार सानू भेटले अमेरिकेहून येताना. मग चर्चा झाली कुठं आहे काय आहे, तर त्याला आम्ही इथं राहतो आम्ही. हो हा मी तिकडे जातो. तर कसं तुला मी तिथं राहायचो कुठं वाशीमध्ये, वाशीमध्ये होता आम्ही फ्लॅट चार चार जण भाड्यानं राहायचो. हां बरोबर बरोबर आहे ना, त्यावेळेला आपण मानखुर्दला जाऊन रेल्वे पकडायचो. हाँ बोलो टमटम से जाते थे ना हम लोग, और या फिर मिलेगा तो टैक्सी. तो वह बोलतो बहुत संघर्ष किया है हम लोग, नाईन्टी वाले बहुत आगे आहे. लोकांचा भलं करत गेला, जसं फुलं वाटल्यानंतर सुगंध मिळतो. तर माझं आयुष्यभर काम तेच आहे. मी कधी त्याच्यात मागायला गेलो नाही. आणि त्याने बिवाण इमेज, माझा काही स्वप्न नाही काय बंगला हे असा प्रवास सगळा ये ये मिळत गेलं. म्हणजे प्रत्येक वेळेला मी शुभांगीला सांगतो का आपण गॉड ब्लेस आहोत, आपल्याला काही आपलं अडकत नाही. मुलीचं लग्न म्हणजे मी एवढा मोठा, म्हणजे ते मुलगी जे जन्माला पोटी आले ते तिच्या नशिबाने आपण जाऊन एन्जॉय करू. पण झाला लग्न बेस्टपैकी झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. तर हे सर्व बियॉन्ड इमॅजिनेशन आहे. आणि लोकांना सांगतो चालत राहायचं आहे आणि समोरच्याला काय देता येईल ना, जेवढा समाजाला द्याल ना तेवढा तुमचं आयुष्य फार सुकर आहे. आणि तुम्ही जर पैसे जमवून ठेवले, मला कधी बँक अकाउंटला पैसे दिसणार नाही, माझा कधी कोण पैसे अकाउंट उचलू का नसतात अकाउंटवर, म्हणजे मागणाऱ्यांची लाईन आहे त्यामुळे द्या द्यावंच लागते. माझे या त्याच्यावर माझ्याकडे बॅलन्स बँकला मिळणार तुम्हाला कशाला, आले का गेले, आले का गेले. आणि त्याच्यामुळेच मी आज हे आयुष्य चांगलं जगतो. आणि पंचवीस वर्ष आणि अजून पंचवीस वर्षे फिरायची इच्छा आहे.
प्रवासाचा त्यांना सातत्यानं ध्यास असतो असं म्हटलं तर चालेल. आम्ही ज्या ज्या वेळेला कधी एकत्र प्रवास केला आहे त्या प्रवासामध्ये अगदी रमत गमत मजा करत जाणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. अनेक देशांच्या सफरी त्यांनी केलेल्या आहेत आणि या सर्व सफरींच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांना आनंद मिळवून देण्याचा त्यांचा सातत्यानं प्रयत्न आहे. आपण स्वतः प्रवास केला इतक्यावरती न थांबता आपल्या कुटुंबियांनाही अशाच पद्धतीनं प्रवास करता यावा यासाठी ते प्रयत्न करतात. कुटुंबाला घेऊन मोठ्या संख्येनं कुटुंबाच्या सहित ते सहली करतायत आणि त्यामुळे मला खात्री आहे की त्यांच्या सर्व परिवारजनांमध्ये सुद्धा याबद्दल एक निश्चितपणानं समाधान असेल. आपल्या परिवाराचा प्रमुख किंवा आपल्या परिवारातून आपण ज्याच्या पाठीशी उभं राहतो अशी व्यक्ती जेव्हा आपल्या आनंदाची काळजी घेते त्यावेळेला तो परिवार खऱ्या अर्थानं आनंदित समाधानी असतो. आम्ही प्रवास करत असताना ज्या ज्या वेळेला एकत्र होतो, महाराष्ट्र गीत यांनी बऱ्याच वेळेला गाण्याच्या अशा चढलेल्या टेम्पोचा समारोप महाराष्ट्र गीतानंच नेहमी व्हायचा.
जीवनात आणि परदेश पर्यटनात फिटनेसचं महत्त्व काय, खरं ऐश्वर काय आहे हे देखील महेंद्र शेठ यांनी स्पष्ट केलं.
आणि फिरण्यासाठी तो ताकद देईल म्हणून जिम करतो. फोर्टी प्लसचा कॅप्टन आहे, ट्रेक करतो. काल पण जेव्हा आता कैलास मानसरोवरला पॅरामीटर्स तुमचे चेक केले पाहिजे, सगळे चेक केले, इको टू डी सगळा स्ट्रेस टेस्ट, ते बरोबर तुमचं ते बेस्ट आहे. त्यांचा स्ट्रेस टेस्टला अजून चा टेस्ट संपली शेट चालायचं आहे का? मला अजून चालेल, वीस मिनटं चालू शकतो मी याच्यावर ट्रेडमिलवर. सेवन ऐकला एट ऐकला चालव तरी मी चालेल, कारण मी ट्रेक करतो याचा. आणि सतत मध्ये पंधरा दिवसात महिन्यात एखादा ट्रेक झाला पाहिजे. खाणं व्यवस्थित असलं पाहिजे, पण रोज एक तास व्यायाम केला पाहिजे आणि झोप चांग चांगली आली पाहिजे. झोप येत नाही छोटी एवढं तुम्ही जया अंगी मोठेपणे यातना, कारण मागं खाली उतरताना आज धर्मशाला आज मंदिरवाला कोण आला आहे का, एखादा आजारी आला आहे, हे जास्त टेन्शन. नोकऱ्या वर्षाला दोन तीनशे देतो, गरजवंत येतात आणि ती ताकद सुखं करताचे. दरवाजात किती चपला आहेत ते आपलं ऐश्वर आहे. आपली गाडी बंगला हे आपलं ऐश्वर नाही. आपण लोकांना किती हॅप्पी करतोय, हॅप्पी काय सगळेच नाही होणार, हजारो लोक येतात. जे काही शक्य आहे ते आपल्या प्रयत्नाने करायचा आपण प्रयत्न करू.
सर्व जग फिरल्यावर आपला भारतच कसा श्रेष्ठ आहे, आपण त्यासाठी काय करायला पाहिजे हे देखील महेंद्र शेठ यांनी प्रांजळपणे सांगितलं.
इंडिया the best आहे. इंडियामध्ये सगळं आहे. तुम्ही सागरी किनारा सगळ्यात सुंदर गोवा बीच असेल, पण काश्मीर आपल्याकडे टॉपस्ट की हिमाचल सर्वात उंच उंच असलेला पर्वत आपल्याकडे आहे. नद्या नाले आपल्याकडे काय नाही, डेझर्ट आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी इन्क्लूड आपल्याकडे आहेत. परंतु जगात सुंदर भारत आहे, फॅसिलिटीज नाही, आपण डेव्हलप नाही करू शकलो. स्वित्झर्लंड आपल्यापेक्षा छोटा आहे, अतिशय सुंदर, त्याला जगाचा स्वर्ग बोलतात आणि काश्मीरला आपण भारताचा स्वर्ग बोलतो. पहिला प्रवास आम्ही राजस्थान गुजरात असं केला होता, ट्रेननी केला होता, फार अडचणीचा प्रवास होता. आणि या गोष्टी करत असताना मी सांगितलं का मी इंटकला आलो, त्याच्यामुळे महाराष्ट्र इंटकला आलो तर महाराष्ट्रावर बैठका होतात. रा राष्ट्रीय इंटकला सचिव म्हणून आलो तर राष्ट्रीय इंटकच्या सगळ्या देशभर बैठक होतात, झारखंडला असेल, बँगलोरला असेल, माहीत नाही, पण कर्नाटकला म्हणजे सगळ्या ठिकाणी ते हो होत राहतात. आणि जेव्हा जगावर मी I T एफला जॉईन झालो वीस वर्षापूर्वी, तर त्यांच्या मीटिंग अमेरिकेला आहेत, आफ्रिकेला आहेत, युरोपला आहेत, एशियामध्ये आहेत, सगळ्या खंडामध्ये असतं. म्हणजे मला नारदासारखं सगळीकडं, म्हणजे मी आज बेंगलोरला आहे तर उद्या मी इंडोनेशियाला असेल मीटिंगला, किंवा जॉर्डनला आहे, किंवा मी आफ्रिकेला आहे, तर तसं आहे. तर महाराष्ट्रामध्ये कुठेतरी मुंबईला मीटिंग आहे किंवा माझी नागपूरला मीटिंग आहे. तर मला हे मनापासून देवाने करून दिलं आणि ही आवड होती, मिळाली. आणि हे कम्पॅरिझन आज बदलते. जसं सिंगापूरमध्ये सुरुवातीला गेलो तर मुस्तफा मॉल, लोक शॉपिंगसाठी जायचे, तिथून सामान घेऊन इथं आणून विकायचे.
आज त्याच्यापेक्षा मोठे मॉल आपल्याकडे झाले. म्हणजे जेव्हा हे नवीन निर्णय जेव्हा नरसिंहरावांचा आला आणि आपला जग एक बाजारपेठ आपण सांगितलं, ज्याला विरोध केला होता आपण डब्ल्यू टी ओ साईन केल्यानंतर, तेव्हा जेव्हा हे जागतिकीकरण झालं त्याचा फार फरक आहे. इंडिया टू मच डेव्हलप. पण तुम्ही विचार करा का जेव्हा अमेरिकेला आम्ही गेलो दोन हजार चार साली, त्यावेळेला ओव्हर फ्लायओव्हर्स किंवा चायनामध्ये दोन हजार साली तेव्हा त्यावेळेला त्यांच्याकडे डेव्हलपमेंट झाली होती. आता आपण डेव्हलप होतोय.
हे सगळं पाहिल्यानंतर असं खात्रीनं वाटतं की माननीय महेंद्र शेठ घरत हे एक अलौकिक व्यक्तिमत्व आहे. राजकारण, समाजकारणातल्या प्रसिद्ध अशा इतर व्यक्तिमत्वांपेक्षाही अतिशय वेगळं.
त्यांच्या कृपेने मी जवळजवळ सात ते आठ देश फिरलो. मी जरी केमिकल इंजिनियर असलो तर एका नोकरीवर मी काही हे करू शकलो नसतो. आणि जे काही वैभव पाटील आज आहे फक्त आणि फक्त महेंद्र घरत साहेबामुळेच आहे.
श्री महेंद्र शेठ घरत यांच्याबरोबर जवळजवळ पाचवी ट्रिप असेल, पण त्यांचं नियोजन, संयोजन आणि ते स्वतः या ट्रिपमध्ये स्वतःहून पूर्ण आपल्या सहकाऱ्यांना अतिशय मोलाचं मार्गदर्शन करतात.
पहिल्यांदा बाहेरचा देश काय असतंय तेही महेंद्र शेठ मुलंच पाहिलं. इवन इंडियामध्ये कुठेही फिरतो त्यात बरेच आम्ही सोबत असतो. त्यांच्या मुलीच्याही लग्नात तेही आम्हाला समावेश करून म्हणजे आपण किती जवळीक आहोत हे आम्हाला जाणून दिलं.
आम्हाला पहिल्यांदा फॉरेनला ते आणलं बारा जणांना. आणि मित्रांनो, कुठं गेलो आम्ही त्यांच्यासोबत तरी म्हणजे एकदम म्हणजे मंत्री असो कोण किती आमदार असो, पण ते मला आणि प्रशांतला किंवा वैभवला आम्हाला भावाप्रमाणे मानतात आणि जवळ जेवायला घेतात ते.
भाईंच्या प्रेमापोटी मला हे दोन तीन देश फिरायला भेटले, या महत्वाचा विषय आहे. आताची परिस्थिती माझी चिकार खराब होती, पण भाईंचा एक बंटीचा फोन आला का पासपोर्ट जमा करायला सांगत, मी काय विचार नाही केला, पासपोर्ट जमा करून टाकला.
आणि असेच दौरे करीत जा आणि आमच्या गरीब सारख्या माणसाला हेल्प करीत जा.
अशा या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला सांभाळणं, त्याला पाठिंबा देणं हीच आज समाजाची नितांत गरज आहे आणि ती गरज आपण सगळे निश्चित पूर्ण करूया. जगभ्रमंतीच्या पंचवीस वर्षाच्या या रौप्य महोत्सवी वाटचालीबद्दल माननीय महेंद्र शेठ घरत यांना तुम्हा आम्हा सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा.